Ajit Pawar यावेळी म्हणाले. एसटी महामंडळ उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करण्यासाठी राज्यभरात स्वतःच्या जागेत व्यावसायिक तत्वावर पेट्रोल आणि डिझेल पंप सुरू करणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. केंद्र आणि राज्य सरकारच्या भागीदारीतून सुरू केल्या जाणाऱ्या पंपांवर पेट्रोल डिझेलची किरकोळ विक्री केली जाईल. महामंडळाची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक असल्याने केवळ प्रवासी तिकीट विक्रीतून मिळणाऱ्या महसुलावर अवलंबून राहणं शक्य नाही, असंही ते म्हणाले. यासाठी संबंधित कंपन्यांनी राज्यभरात महामंडळाच्या जागांचं व्यावसायिक सर्वेक्षण केलं असून 251 ठिकाणी महामंडळाच्या बसेससह सामान्य ग्राहकालाही इंधन मिळेल असे पेट्रो मोटेल हब सुरू करण्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं.